काल खान्देश, मराठवाडा व विदर्भात झालेल्या विजा, गारा, वारा व अवकाळी पावसामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालं असून अवकाळीचं वातावरण महाराष्ट्रात अजूनही 2 मार्चपर्यंत टिकूनच आहे. वारा खंडितता व इतर प्रणालीमुळे हा पाऊस अजूनही होतोय. सध्या पूर्वीचाच मार्गस्थ होत असलेला पश्चिम झंझावात पास होतो ना होतो तोच गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारीला पुन्हा एक पश्चिम झंझावात प्रवेशण्याची शक्यता हवामानशास्त्रज्ञ माणिकराव खुळे यांनी वर्तवली आहे. त्याचबरोबर गुजरातमधील पोरबंदर जिल्ह्याच्या पश्चिम किनारपट्टी अरबी समुद्र ते राजस्थानच्या जोधपूरपर्यंत पसरलेल्या समुद्रसपाटीपासून जवळपास 1 किलोमीटर उंचीपर्यंतच्या हवेच्या कमी दाबाच्या निर्वात पोकळीच्या जाडीच्या आस या दोघांच्या एकत्रित परिणामातून संपूर्ण उत्तर भारतात शनिवार दिनांक 2 मार्चपर्यंत विशेषतः 1 व 2 मार्चला अधिक जोरदार पाऊस व जबरदस्त बर्फबारी व काही भागात गारपीट होण्याची शक्यता वाढल्याचंही खुळे म्हणाले. सध्या मार्गस्थ होत असलेल्या पश्चिम झंझावाताबरोबरच गुरुवार दिनांक 29 फेब्रुवारीला पुन्हा एक येणाऱ्या पश्चिम झंझावातामुळे जोरदार पाऊस व जबरदस्त बर्फबारी होण्याची शक्यता बरोबरच महाराष्ट्रातही कर्नाटकातील चिकमंगलूर ते महाराष्ट्रातील सातारा, रत्नागिरीपर्यंत समुद्रसपाटीपासून जवळपास 1 किलोमीटर उंचीपर्यंतच्या हवेच्या कमी दाबाच्या निर्वात पोकळीच्या जाडीत पसरलेल्या आसामुळे मुंबईसह कोकण व संपूर्ण महाराष्ट्रातही विजा वाऱ्यांसह अवकाळी पावसाची शक्यता असून 4 दिवस वाढली असून ती शनिवार दिनांक 2 मार्चपर्यंत टिकून राहण्याचा अंदाज खुळे यांनी दिलाय. थंडीतील चढउतारही या पश्चिम झंझावातामुळे तसंच निम्न पातळीतील 2 प्रणाल्यांच्या संगमातून जाणवतोय. काल मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारीलाही मराठवाडा, विदर्भ व खानदेशात अवकाळी पावसाबरोबर तुरळक ठिकाणी झालेल्या गारपीटही प्रणालीच्या तीव्रतेमुळे झाली. खरं तर अवकाळी व गारपिटीची शक्यता विदर्भ, मराठवाडा व खानदेशात दिनांक 25 ते 27 फेब्रुवारी असे 3च दिवस मर्यादित होती. परंतु अरबी समुद्रातून पश्चिम राजस्थानात आर्द्रता ओतल्या जाणाऱ्या प्रणालीमुळे तसंच निम्न पातळीतील 2 प्रणाल्यांच्या संगमातून आता संपूर्ण महाराष्ट्रात अवकाळीचा पावसाचा कालावधी 4 दिवसांनी म्हणजे 2 मार्चपर्यंत वाढलेला जाणवतो. परंतु दरम्यानच्या काळात गारपिटीची शक्यता मात्र केवळ नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर तसंच मराठवाड्यातील 8 अशा एकूण 5+8 अशा 13 जिल्ह्यात व लगतच्या परिसरात दिनांक 28 फेब्रुवारी ते 1 मार्चपर्यंत असे 3 दिवस असा अंदाज खुळे यांनी वर्तवलाय. संपूर्ण महाराष्ट्रात 2 मार्चपर्यंत तुरळक ठिकाणीच किरकोळ अवकाळी पावसाची, तर नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर तसेच मराठवाड्यातील 8 अशा एकूण 5+8 अशा 13 जिल्ह्यात व लगतच्या परिसरात दिनांक 28 फेब्रुवारी ते 1 मार्चपर्यंत असे 3 दिवस गारपिटीचा इशाराही खुळे यांनी दिलाय. हा होता हवामानाचा अंदाज. अशाच ताज्या अपडेटसाठी Agrowonला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.